आषाढ संपत आला आहे आणि श्रावण अगदी जवळ आलेला आहे, तर त्याआधी हे fish_fry खाऊन घ्या बरं. आणि मस्त असे कुरकुरीत, मस्त खुसखुशीत असे वरून आतून मस्त शिजलेले आणि चवीचे असे हे फिश आपल्या चॅनलवर तयार होत आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मी 750 ग्रॅम फिश घेतलेले आहेत. हा हलवा नावाचा फिश आहे, आमच्याकडे मिळतो. तुमच्याकडे वाम मिळत असेल, सुरमई मिळत असेल, तोही प्रकार असला तरी चालेल. तर इथे मी याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. धुवून घेतल्यानंतर एका ताटामध्ये म्हणजे पसरट भांड्यात काढून घेते, म्हणजे आपल्याला याला मसाला कोटिंग करायला छान होईल. तर बघा इथे मस्त स्वच्छ धुतल्यानंतर मासे बघा असे फ्रेश असले पाहिजे. आपण जर त्याला दाबून बघितलं ना तर त्याच्यात होल न पडता त्याची जागा त्याने सरळ पटकन सुरळीत झाली पाहिजे, तर तो मासा असा ताजा असतो. तर बघा मासे स्वच्छ धुतल्यानंतर आता आपण याला मसाले कुठले लावायचे ते बघूया. पण त्याआधी मी बाकीचे ना करीला काढून घेतलेले आहेत आणि बाकीचे फ्रायसाठी केलेले आहेत. करीला फक्त 100-125 ग्रॅम काढलेले असतील. तर इथे मी घेतलेली आहे 2 चमचे आपली बेडगी मिरची, तिखटपणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि 1 चमचाभर घेतली धने जिरे पूड, अर्धा चमचा हळद घेतली, अर्धा चमचा लसूण मिरचीचा ठेचा घेतला, पुन्हा थोडासा लसूण पण घातलेला आहे, म्हणजे असं चव खूप छान लागेल त्यासाठी एकत्रित लसूण मिरची असली तर. आणि चवीनुसार मीठ, मात्र मीठ हे अर्धा चमचा मी घेतलेला आहे. इथे काही चवीनुसार वगैरेचा काही प्रश्न येणार नाही, अर्धा चमचा तुम्ही लावाच. आता पुन्हा याला थोडंसं अगदी किंचित पाव चमचा मीठ मी आतमधून लावून घेते, म्हणजे वरून आपण कोटिंग करू ना तर आतमध्ये पण ते मिठाने छान असे चविष्ट लागतील. वरून छान अशी हळद चोळून घेतली आणि सर्व पीसेस हळद चोळून वगैरे झालेले आहेत, बघू शकता. आता याला आपण मसाला कसा लावायचा ते बघूया. तर आता मसाल्यासाठी पाणी घालून एकजीव असं पेस्ट तयार करून घेणार आहे. बघू शकता अगदी मस्त वाटण वगैरे न करता आपले हे रोजच्याच वापरातले सर्व मसाले आहेत. मस्त असं एकजीव करून झालेलं आहे आणि लागेल तसं पाणी घालायचं आणि थोडंसं असं सरभरीत असं याला आपण तयार करणार आहोत. तर आता हे तयार झालेले मसाले एकेका पीसला असे मस्त छान असे लावून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने वरच्या बाजूने आणि दुसऱ्याही बाजूने, म्हणजे दोघं बाजूंनी छान असे लावून घेतलेले आहेत. आणि मध्ये जे होल आहे ना तिथे थोडासा मसाला लावायचा, जर तुम्ही तिखट वगैरे जास्त खात असाल तर. पण मी काही यांना लावणार आहे, काही यांना नाही लावणार आहे, म्हणजे ना आमच्या घरात कोणी तिखट खातं कोणी कमी तिखट खातं, त्या पद्धतीने बाकीचे पीसेस मी करणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व पीसेसला छान असं आपलं हे मसाल्याचं बॅटर लावून घेतलेलं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मात्र चविष्ट असे आपले हे fish_fry होणार आहेत. तर चला लावून झालेलं आहे. आता आपलं हे सर्व कोटिंग करून झालेलं आहे, म्हणजे मसाल्याचं.
आता आपण हे सर्व फिश मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. अगदी अर्धा तास ठेवले तरी चालेल आणि वेळ नसेल ना तर 10 मिनिटात पण होऊ शकतात, पण मात्र अर्धा तास जर ठेवलं ना छान असे मुरून होतात. आणि तुमच्याजवळ जर जास्त वेळ असेल ना तर 1-1.5 तास तरी चालेल. पण बघा आता मी अर्धा तास मात्र ठेवणार आहे, कारण इतर सर्व माझं आजचा स्वयंपाक होईल तोपर्यंत हे छान असे म्हणजे मुरून होतील आणि छान असा मसाला त्याला लागून जाईल, सर्व पीसेसला चव पण वाढवेल. तर चला आता काही पीसेसचं मी रवाने कोटिंग करणार आहे, कारण आमच्याकडे काही जण रव्याचे खातात तर काही जण फक्त आपला तो मसाला लावला आहे त्याचेच खातात. तर मी इथे 2 चमचे रवा घेतला, आपला जाड बारीक कुठलाही घेतला तरी चालेल. थोडंसं मीठ घालायचं, मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर तुम्हाला ते जेवढे पीस लागतील तेवढे तुम्ही या रव्यामध्ये मिक्स करा. मी मात्र 3 ते 4 पीस करणार आहे आणि बाकीचे सर्व फक्त जो मसाला लावला आहे ना त्याचे करणार आहे. तर बघू शकता असं छान असं रव्याने कोटिंग करून घेते. हेही मासे खूप छान लागतात. याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकतात. बघू शकता इथे छान असं कोटिंग करून झालेलं आहे. तर आता कोटिंग झाल्यानंतर गॅसवर आपण पॅन तापायला ठेवलेला आहे. पॅन चांगला कडकडीत असा तापवून घ्यायचा. तर गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची आणि तेल घालून घ्यायचं. तेल अगदी 2 चमचे घातलं तरी चालेल, जास्त तेल सुरुवातीला अजिबात टाकायचं नाही, नाहीतर काय होतं खालची बाजू फक्त तळल्यासारखी होते आणि मध्ये मात्र मासे असे कच्चेसारखे राहतात किंवा पटकन शिजून जातात आणि गिळगिळीत होतात. तर बघा आता आपण इथे रव्याचे मासे आणि फक्त कोटिंग मसाला केलेले मासे लावून घेतलेले आहेत. आणि आता याला नंतर 3 ते 4 मिनिटांनी मंद आचेवर अगदी मस्त असे उलथून घ्यायचे आहेत. अगदी हळुवारपणे उलथायचे, नाहीतर ना मासा असा तुटून जातो आणि तुकडे मोकळे मोकळे होतात. तर बघू शकता रवा लावलेल्या माशांची कोटिंग खरंच छान झालेली आहे. पण आता आमच्याकडे काही जण असे खातात म्हणजे घरातले, तर तेही छानच झालेले आहेत, पण रव्याच्या कोटिंगचे जास्त सुंदर होतात. तर बघू शकता इथे हे दुसरे पण मासे मी उलटून घेतलेले आहेत. आता हे मासे पुन्हा आपण चांगलं असं 2 ते 3 मिनिट मंद आचेवरच करणार आहोत. आता वरून थोडंसं पुन्हा तेल घालायचं आहे, म्हणजे दुसरी बाजू पण छान अशी आपली कुरकुरीत होणार आहे आणि मस्त असे क्रंची वरून आणि आतून मस्त शिजलेले मासे आपले तयार होतील. थोडंसं तेल घातल्यामुळे क्रंचनेस त्यांचा वाढणार आहे. तर इथे मी अर्धी पळी तेल घातलेलं आहे आणि पुन्हा त्याला पलटी करून घेतलेला आहे 2 ते 3 मिनिटांनी. असं 3 ते 4 मिनिट, 3 ते 4 मिनिट करून आपले हे 5 ते 6 मिनिटात, जवळजवळ 7 ते 8 मिनिटात सॉरी, मासे आपले तयार झालेले आहेत. बघू शकता एकदम करम कुरम वरतून आणि आतून एकदम मस्त असे शिजलेले. तर बघा मस्त असं मी तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी छान, अजिबात तुकडे न पडता आतून मस्त असं शिजून वरतूनही कंची तयार झालेले आपले fish_fry. मस्त असं मालवणी थाळीमध्ये हे fish_fry ठेवा, आवडीने खातील, मस्त तारीफ करतील. केल्यानंतर कमेंट करा वाटल्यास, तर आवडले तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thank you.